ही 2022ची इंट्रा आहे, V30, 6.5 lakh रुपये ऑफर आहे. याला 40 ते 50 हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये होऊन जाईन. याची ऑफर आहे 6.5. पेपर, इन्शुरन्स पूर्ण नवीन भेटन. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. अगर औरंगाबादच्या असन 50-60 किलोमीटर, त्याला झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन मी. 2023ची गाडी जितो आहे, प्लस आहे, मोठी गाडी आहे. 4.5 लाख रुपये ऑफर याची. याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाईन. हे बी तुम्हाला 30 ते 40 हजारमध्ये डाऊन पेमेंटवर भेटून जाईन. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. 2017ची पॅक बॉडी डब्बा, कोणाला कंपनीमध्ये लावायचा असेल तर ही गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. 2017ची गाडी आहे. 4,80,000 ऑफर आहे. कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये बी. 30 ते 40 हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल तुम्हाला. 2016ची पिकअप आहे, मिनी मोठी पिकअप आहे, साधी गाडी आहे, पॉवर स्टिंगमध्ये आहे. 6.5 लाख रुपये ऑफर आहे. सहा चार दोन टायर बटन आहे, समोरचे 80% टायर आहे. इन्शुरन्स पेपर नवीन भेटन. 6.5 लाख रुपये ऑफर आहे. 30 ते 40 हजार रुपये मालक म्हणून देईन याच्यावर बी. <clears throat> सुप्रो 2019ची, 18-19ची गाडी आहे. 4.5 लाख रुपये ऑफर आहे. हे कोणी बी असन बाहेरचा याचा तर 30 ते 40 हजारमध्ये मालक म्हणून देईन याच्यावर बी. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. 2016-17ची जितो आहे. 2,80,000 रुपये ऑफर आहे. गाडी गुड कंडिशन, 7-16 म्हणते याला. गाडी गुड कंडिशनमध्ये, पेपर इन्शुरन्स नवा भेटन. 2.80 ऑफर आहे, कमी जास्त होऊन जाईल. 30,000 रुपये डाऊन पेमेंटवर भेटून जाईल ही बी, फक्त 30,000. 2018ची गाडी आहे, <clears throat> Tata S ST म्हणते याला. याच्यावर बी 3-3.25 लाख रुपये लोन होऊन जाते. 4,10,000 रुपये ऑफर आहे, कमी जास्त होऊन जाईल. 20 ते 30 हजार रुपये आणा, मालक म्हणून देईन याच्यावर बी. 2019ची लिलन डोस, चार बोल्टी ए बी. टायरा मागचे चारे चार बटन याला. पेपर इन्शुरन्स नवा आहे. 6,10,000 रुपये ऑफर आहे, कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये बी. 30 ते 40 हजारमध्ये मालक म्हणून देईन याच्या बी. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे, कमी चाललेली गाडी ती. 2017ची लिलन चार बोल्ट, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडी कमी चाललेली आहे बी. गाडी बॉडी गिडी पूर्ण नवीन बनलेली आहे. 6,70,000 रुपये ऑफर आहे. याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईल. 30 ते 40 हजारमध्ये मालक म्हणून देईन याच्यावर. 2020ची जितो प्लस गाडी गुड कंडिशनमध्ये. समोरचे दोन टायर बटन आहे, मागचे 80% इन्शुरन्स पेपर पूर्ण नवीन याच्या. प्लस मोठी गाडी आहे. 4,25,000 ऑफर आहे. या औरंगाबादचे कोणी असेल तर हे झिरो डाऊन पेमेंट करून देईन मी तुम्हाला हे.
भाऊ, बऱ्याच वेळ काय होतं, आपण सगळी माहिती व्हिडिओमध्ये देऊन बी टाकतो, पण तरी सुद्धा बरेच जण विचारते की भाऊ, लोनसाठी काय कागदपत्र लागतात छोट्या गाडीचे, तर काय डॉक्युमेंट लागतात?
छोटी गाडीसाठी अगर लायसन नाही बी असला, तुम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड गेला, लायसनवाला गॅरंटेड देऊन टाकायचा. आधार कार्ड, पॅन कार्ड द्यायचा. सिव्हिल चांगला पाहिजे, तरी बी मी लोन मारून देईन. <clears throat> बँकेवालाचा फोन येईन, जे डॉक्युमेंट सांगाल, लिस्ट सांगाल तुम्हाला, ते लिस्ट करून ठेवायचे. बँकेवाले येईन तेव्हा फाईल उचलेन, तुमचा अप्रुव्हल आल्यावर तुम्हाला गाडी भेटून जाईल.
किती दिवसात गाडी हँडओव्हर होऊन जाईल?
4 दिवसात.
2019ची गाडी आहे, 2019 आहे, 2015ची गाडी आहे. जितो आहे 716 ए बी, 2,60,000 रुपये ऑफर आहे. 20 ते 30 हजारमध्ये याच्यावर मालक म्हणून देईन तुम्हाला. ही 11-14 2019ची गाडी आहे. <clears throat> 14.5 lakh रुपये ऑफर आहे, कमी जास्त होऊन जाईन. पेपर, इन्शुरन्स पूर्ण नवीन भेटेन याचा. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन मी गाडी.
भाऊ, कोणती गाडी परत एकदा चांगली डिटेल द्या, किती फूटमध्ये काय?
11 11-14 प्रो आहे, 20 फुटी गाडी आहे, 20 फुटी गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. टायरात 30 ते 40% टायर आहे. याला 14.5 लाख रुपये ऑफर याची. हे बी तुम्हाला <clears throat> झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
झिरो डाऊन पेमेंट.
हो.
टायर वगैरे कसे?
टायरात 30 ते 40% टायर आहे याला, 50% धरून चाला सर. हे दोन ना, हे कसं आहे, गाड्या लावायला जागून नाही हो संदीप भाऊ, काही लय अडचण आहे, गाड्या लय थप्पी लावली ना. हे 2022ची गाडी, ही 16,000 चाललेली गाडी फक्त. ही गाडी एकदा दाखवून द्या. 6 से 7 टायर, कंपनीचे बटन याला, स्टेपनी बी उघडेल नाही आहे. 22ची गाडी 16,000 चाललेली आहे. एक हो, 19,80,000 ऑफर आहे.
16,000.
याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल. कोणी जवळचा असेल तर 50 ते 60 हजार रुपये डाऊन पेमेंटवर हे गाडी भेटून जाईल.
50 ते 60 हजार.
50 ते 60 हजार रुपये.
आणि जर ऑल महाराष्ट्रामधून कोणी आलं तर?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये डाऊन.
हा, 1 लाख रुपये. कार गीर दाखवू नका, नाही तो कारचे फोन येईन मला. हां, हे 2016ची गाडी आहे, 2,70,000 ऑफर आहे, कमी जास्त होऊन जाईन. हे बी तुम्हाला 20 हजारमध्ये डाऊन पेमेंटवर लोन होऊन जाईन याच्यावर बी.
2000
16ची गाडी, 16ची.
किती हजार आणायचे?
20,000 फक्त, 20.
कोणती गाडी आहे?
हे जितोय 716, एक 16ची गाडी आहे. ही मेगा एक्सेल आहे, 2016ची गाडी आहे, 2,70,000 ऑफर आहे, कमी जास्त होऊन जाईन. याच्यामध्ये बी तुम्हाला 30 ते 40 हजार डाऊन पेमेंटवर यायला बी लोन होऊन जातं बाकीचा. पिकअप 19ची, 2019ची गाडी आहे, 7.5 लाख रुपये ऑफर याची. <clears throat> 1.7 आहे, गाडी गुड कंडिशनमध्ये, इन्शुरन्स पेपर पूर्ण चालू आहे याचा. याला बी तुम्हाला 30 ते 40 हजार मध्ये मालक म्हणून देईन मी तुम्हाला.
बोलेरो.
बोलेरो पिकअप 1.7 आहे ती. 2013ची गाडी आहे, सस्पेन्शनवाली गाडी आहे, 2,70,000 रुपये ऑफर आहे, कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये बी. 20 ते 30 हजारमध्ये याच्यावर मी मालक म्हणून देईन तुम्हाला मी.
20 ते 30 हजार.
20 ते 30 हजार. 2019 20ची गाडी आहे, सुपर कॅरी म्हणते याला. गाडी डिझेल आहे, गाडी भेटत नाही लवकर, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीचे ऑफर आहे 4.5 लाख रुपये. हे बी तुम्हाला 30 ते 40 हजारमध्ये मालक म्हणून देईन याच्यावर बी.
हे 2016ची गाडी आहे, 2,90,000 रुपये ऑफर आहे. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल. 16ची गाडी आहे, झिरो डाऊन पेमेंट.
Zero down.
तुम्ही काय आज ते खाऊन आले का काही?
<laughs> नाही नाही.
थंड झाले तुम्ही लई. <laughs> जरा कडा घ्या.
नाही, आपल्याला फास्ट कव्हर करायचं होतं ना त्याच्यामुळे.
फास्ट फास्ट. 2018ची गाडी, मेगा आहे, टाटा एस मेगा एक्सल. गाडीची ऑफर आहे 3,10,000. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
Zero down payment.
Zero down पेमेंटवर. 2018ची गाडी आहे, 3,20,000 ऑफर आहे. हे बी तुम्हाला 20 ते 30 हजारमध्ये मालक म्हणून देईन याच्यावर. संदीप हा शेवटची गाडी होती, बाकीच्या गाड्या नंतर बघू आपण.
20 ते 30. तर भाऊ, गाड्या तर भरपूर आहे तुमच्या गोडाऊनला बी गाड्या लागलेल्या आहेत.
हां,
तर मी हे विचारत होतो की आपले बरेच व्ह्युअर्स मला मेसेज करतात फेसबुकला आणि ते विचारतात की भाऊ, आमच्याकडे 50,000 रुपये डाऊन पेमेंट करायला पैसे नाहीत, तर काय 20-30 हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये गाडी उपलब्ध होईल का स्मॉल कमर्शियल व्हेकल?
तर तुम्हाला लोकेशन त्याच्यावर कमेंट करायचं आहे की तुम्ही हे नंबर मी टाकला, याच्यावर त्याला पर्सनल जाऊन भेटा, मी त्याला अवेलेबल करून देईन.
ओके. तर मित्रांनो, अनवर भाऊचं बोलणं आहे की तुमच्याकडे जर 20-30 हजार रुपये पण आहे तर तुम्हाला पर्सनल जाऊन अनवर भाऊशी व्हिजिट करावं लागणार आहे. तर तुमच्याकडे 20-30 हजार रुपये तरीसुद्धा अनवर भाऊ या स्मॉल कमर्शियल व्हेकल जे आहे तुमच्यासाठी उपलब्ध करून देतील काय?
करून देईन, करून देईन.
तर अनवर भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.